मुळात असं आहे की जनतेच्या अनेक प्रश्नांमुळे वर्षानुवर्ष मी कार्य करत असताना माझ्या लक्षात आलं की या वेळेला मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विधानसभेची उमेदवारी मागावी म्हणून मी निवेदन पक्षाकडे दिलं की महाराष्ट्राच्या जनतेला विधानसभेच्या माध्यमातून वीज, पाणी आणि आरोग्य हे मोफत मिळायला पाहिजे, असं माझं पूर्वीपासून मनापासून एक भावना आहे. कारण देशात इतर आर्थिक मागासलेले राज्य त्यांनी त्यांच्या राज्याच्या जनतेसाठी हे सुविधा उपलब्ध करून दिलेले आहेत. मग आमच्या महाराष्ट्रासारखं प्रगत राज्यामध्ये जिथं आर्थिक कुठलीही चणचण नसताना ही सुविधा जनतेला का मिळू शकत नाही? तर माझ्या लक्षात आलं की कुठंतरी राजकीय लोकांची इच्छाशक्तीचा अभाव असू शकतो, म्हणून विधानसभेमध्ये जायचं माझं मानस आहे. म्हणून मी कल्याण पश्चिमच्या विधानसभा उमेदवारीची मागणी केली आणि महाविकास आघाडी जर मला इथून उमेदवारी दिली तर मी नक्कीच निवडून येईल आणि भविष्यामध्ये कल्याणच्या जनतेसाठी आरोग्य सुविधा, रस्त्याचे, पाणीचे आणि माझं एक स्वप्न आहे की कल्याण तालुक्यामध्ये एक मेडिकल कॉलेज नक्कीच आणायचं. आज ज्वलंत प्रश्न अनेक आहेत जे रोज जनता भोगत आहेत. वाहतूक पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे इथे रोज वाहतूक जाम होतोय. वेळोवेळी त्यांना समज देऊन सुद्धा, त्यांना समजावून सुद्धा ते काय ऐकत नाही, जनतेला अडचणीत आणतात. नदीचं पाणी पाणी आज आमच्या इथं रहिवासी वर्दळ वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणात इथं मुंबईची जनता इथं स्थलांतर झालेली आहे कल्याणला. जनता वाढत असताना एम I D C पाणी तेवढं सोडते, पाणी कमी पडतो, तर त्या पाणीचं उपयोग नदीच्या मार्फत कसं करता येईल, माझ्याकडे ते योजना आहे. परंतु मधी सध्या नदी हा प्रदूषित झाल्यामुळं आणि त्या प्रदूषणावरती महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अजिबात कुठलंही लक्ष नाही, तर त्यांचेही कान उघडणीचा माझा प्रयत्न असेल.
त्याच्याही विरुद्ध माझे आंदोलन करायची तयारी आहे. परंतु सध्या निवडणुकीचा काळ असल्या कारणाने आमचं लक्ष सध्या निवडणुकीवरती केंद्रित आहे आणि मला खात्री आहे की मला जर विधानसभेची उमेदवारी मिळाली तर मी कल्याण पश्चिममधून निवडून येऊ शकतो. कारण असं की कल्याण पश्चिममधून आमचा राष्ट्रवादीचा खासदार निवडून आला आहे. त्या खासदाराला चौऱ्याहत्तर हजार मतं पडलेली आहेत. तर त्या मतात मताच्या आधारावरती माझं सीट इथून निघू शकते अशी मला खात्री आहे.